सातपुड्यातील बांबूच्या झोळीतील प्रवास, केवडी येथील महिलेला बांबूच्या स्ट्रेचरवरून दवाखान्यात नेण्याची हृदयद्रावक घटना. Lokseva News 24 Tas प्रतिनिधी, अक्कलकुवा. अतिदुर्गम सातपुडा पर्वतरांगेतील अक्कलकुवा तालुक्यातील कुकडीपादर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या केवडी गावातील एका महिलेला प्रकृती खालावल्याने उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले. मात्र गावात रस्त्याचा अभाव आणि नाल्यावर पूल नसल्यामुळे त्या महिलेला वाहनांपर्यंत पोहोचवण्यासाठी बांबूच्या झोळीतील बांब्युलन्सचा आधार घ्यावा लागला. सातपुडा भागातील आदिवासींच्या मरणयातना संपण्याचे नाव घेत नाही. रस्ता नाही, पाणी नाही, आरोग्य सेवा तर दूरच आणि रुग्ण वाहतूक ही अजूनही झोळीच्या भरवशावरच. केवडीतील घटनेने पुन्हा एकदा प्रशासनाला सवाल केला आहे, किती काळ अशी झोळीवरची व्यवस्था सुरू राहणार? अक्राणी अक्कलकुवा हा विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रात क्रमांक 1चा असल्याचे जरी म्हटले जात असले तरी वास्तवात तो समस्यांमध्येही क्रमांक 1 वर आहे, असे चित्र दिसून येते. सामाजिक कार्यकर्ते सारिया पाडवी यांनी यावर प्रशासनाला थेट जाब विचारला आहे. ते म्हणाले, प्रशासन अतिदुर्गम भागातील विकासासाठी कोट्यवधींची घोषणा करतंय, पण तो निधी कागदापुरता मर्यादित आहे. खऱ्या अर्थाने तो कुठं जातोय याचा ठावठिकाणा नाही. आरोग्याच्या नावाखाली फक्त कागदांवर सुविधा दाखवल्या जातात, प्रत्यक्षात मात्र रुग्णांना प्राणाशी खेळत झोळीतून प्रवास करून दवाखान्याचा रस्ता पार करावा लागतो. ही घटना शासनाच्या योजना, आराखडे व विकासाच्या दाव्यांना चपराक देणारी आहे. केवडीसारख्या गावांमध्ये आजही झोळीवर रुग्ण दवाखान्यात पोहोचतो, ही बाब संपूर्ण व्यवस्थेचे अपयश अधोरेखित करते. Lokseva News 24 Tas.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यामधील ग्रुप ग्रामपंचायत कुकडीपादरमध्ये येणारं गाव केवडी येथील महिला सोती कालुसिंग तडवी दिनांक 21/7/2025 या रोजी रस्ता नसल्यामुळे पांढरामाती मेन रस्त्यापर्यंत बांबूला जोडी बांधून घेऊन जात असताना हा दृश्य आपण बघू शकतो. भारत स्वतंत्र होऊन सुद्धा 75 वर्षे उलटली, परंतु आदिवासी भागामध्ये आतापर्यंत ना रस्ते, ना लाईट, ना कुठलाही विकास आतापर्यंत झालेला नाहीत. आपण बघू शकता, आम्हाला PHCला जायला 10 ते 15 किलोमीटर गाठावा लागत असतो. आतापर्यंत कुठलाही विकास म्हणजे आमच्यापर्यंत पोचला नाहीत.